शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपलाच डॉक्टर राकेश बगमारे, माती सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, Kan Biosys private limited, Pune. मित्रांनो, आपल्याला कल्पना असेलच की खताची कार्य करण्याची क्षमता सध्याच्या घडीला वाढवणे हे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत शिरपूर या ठिकाणी. आपल्याकडे प्रगतशील शेतकरी बांधव आहेत, प्रगतशील कास्तकार बंधू आहेत आणि साधारण काही वर्षापासून ते Kan Biosys private limited Pune यांचे प्रोडक्ट बऱ्यापैकी या ठिकाणी वापर केलेला आहे. तर त्यांच्याकडून आज आपण माहिती घेऊयात की त्यांना अनुभव कोणत्या प्रकारचे आलेत. तर नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि तुमचे अनुभव Kan Biosys private limited company सोबत कसे आलेत.
माझे नाव प्रशांत यशवंतराव सोनवणे, राहणार शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी can Biosys कंपनीचे भरपूर प्रोडक्ट वापरले आहे. त्याच्याच बरोबर
म्हणजे सुरुवातीच्या स्टेजला, जसं केळीचा जर विचार केला आपण, सुरुवातीच्या स्टेजला आपण या ठिकाणी जे बायोप्लिन आणि फॉस्फेट वापरलेलं आहे, बायोप्लिन फॉस्फेट पहिलेपासून वापरले आहे, तर मग तुम्हाला तुमचे अनुभव कसे आलेत?
बायोपी बायोस्पिन आणि फॉस्फेट पहिल्यापासून वापरले. हो हो सर, बायोपिन फॉस्फेट वापरले तर मला त्याचा एवढा अनुभव आला की त्याचा पहिल्यापासून बुंदा बनवण्याचं काम एक नंबर झालेलं आहे.
बरोबर आहे,
दुसरी गोष्ट वाढ झाली त्याची.
वाढ झाली,
हो. तिसरी गोष्ट पानांना ग्रीन वगैरे आले, हिरवेपणा आले.
म्हणजे हिरवेपणा जो पान हिरवेपणा जो पानाला यायला पाहिजे तो अतिशय उच्च दर्जाचा आला, चांगला आला.
हो, उच्च दर्जाचे आले. हो, पान दोन पानांमध्ये साईज वाढली, अंतर हा अंतर वाढले ते.
बरोबर आहे. जो अंतर आहे दोन पानामधलं अंतर, जे ग्रीनरी असेल किंवा पाण्या आपलं बुंद्याचं जे साईज असेल, गर्थ असेल, तो वाढण्यास अतिशय महत्वाचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
हो हो, ते वाढलं. हो, तर माझं असं म्हणणं आहे की कोणी सांगू शकत नाही की बुवा चार महिने साडेचार महिन्याच्या बाग आहे बुवा ते हे प्रोडक्ट वापरून मला खरंच मनाला हे वाटलं बुवा, सम, हा समाधान वाटलं की बुवा प्रोडक्ट दमदार आहे आणि एक नंबर प्रोडक्ट आहेत ते, जबरदस्त रिझल्ट आहेत त्याचे.
म्हणजे समा समाधान समाधान आलं. बरोबर आहे. म्हणजे साधारण आता आपल्याला कल्पना असेलच शेतकरी बंधूंनो, आपल्या वातावरणात आर्द्रतेचं प्रमाण वाढलं आणि मुसळधार पाऊस झाला तर साधारण केळी पिकामध्ये करपा हा रोग साधारण बाहेर येत असतो, म्हणजे आपण त्याला sigatoka म्हणतो.
हो हो हो, sigatoka.
बरोबर आहे. तर या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांनी सिगाटोकावरती जे सुडोमिलास्टिन नावाचं जे आपण बायोलॉजिकल या ठिकाणी वापर केलेला आहे,
हो हो. हम्म
तर त्याविषयी तुमचं मनोगत या ठिकाणी बाकी शेतकऱ्यां शेतकरी बंधूंना थोडस
हम्म.
आता मला पहिल्या सुरुवातला साळुंके साहेब भेटले होते. यांनी मला साळुंके साहेबांनी सांगितलं की बुवा सोडूमिल हे अं, तुम्ही पाण्या- पाण्याचं हे बुवा, तर तुम्ही सोडूमिल खालून पण सोडून द्या बुवा.
सुडो सुडोमिलास्टिन
सोडोमिल अष्टी आणि ब- खालून पण सोडा आणि फवारणीद्वारे बी करा.
बरोबर.
या साहेबांनी सांगितलं, तर मी ते तो प्रयोग केला, तर आज माझ्या शेतामध्ये एकही ब- याचा करप्याचा रोग नाही आहे.
नाहीये. म्हणजे जे स्पोर तयार व्हायला पाहिजेत करप्याचे ते जागेवरच थांबले, जागेवर थांबले.
नाही. हा, ते नाही, हा, थांबले आहे. हा, म्हणजे ब- नाही सारखा आहे साहेब, नाही सारखा आहे.
बरं, नाही सारखाच आहे. म्हणजे बघा शेतकरी बंधूंनो, सुडोमिलास्टिन जे Kan Biosys कंपनीचं जे प्रोडक्ट आहे सुडोमिलास्टिन, साधारण बरेच शेतकरी या ठिकाणी वापर करतायत. म्हणजे जो करपा रोग येतोय, पुढे चालून आपण करप्या रोगावर बरेच खर्च करत असतो, बऱ्यापैकी आपण फवारण्या करत असतो, पण मुळात जर करपा रोग यायच्या आधीच जर आपण सुडोमिलास्टिन हे जर आपण ड्रिपनी जर दिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट, शंभर टक्के फायदा आहे.
शंभर टक्के फायदा आहे बुवा. हो,
म्हणजे जे स्पोर तयार व्हायला पाहिजेत आपल्या जमिनीमार्फत ते तयार होऊ देत नाही आणि जागेवर तो करपा हा थांबत असतो.
थांबत असतो, वाढच होत नाही त्याची.
बरोबर आहे. मग बाकी शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता?
हा,
म्हणजे तुमचे जे आपलं Kan Biosys प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये तुमचं बायोप्लिन असेल, सुरुवातीच्या स्टेजला आपण बायोप्लिन देतो, त्याच्यानंतर फॉस्फर्ट आहे, जे फॉस्फरसचे उपलब्धता करण्यासाठी जे वेगवेगळ्या बॅक्टेरिया आहेत त्या त्या ठिकाणी समावेश केलेला आहे.
बायोप्लेन. हो.
आणि तसेच जे करप्यावर जे आपण जे म्हणतोय सुडोमिलास्टिन, सुडोमिलास्टिन केप, हे असे अतिशय तीन चार प्रोडक्ट तुम्ही या ठिकाणी वापर केलेला आहे.
हम्म वापरले.
तर तुमचा मनोगत म्हणजे बाकी शेतकऱ्यांविषयी काय, म्हणजे तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी हे सांगू इच्छितो की बुवा केन बायोसीडचे जे प्रोडक्ट आहेत ते दमदार आहेत आणि चांगले आहेत. की बुवा आता सरांनी सांगितलं होतं की बुवा मला अं, करपा रोगासाठी
सुडोमिलास्टिन,
सोडोमिलास्टिन द्यावं, तर मी ते नळी अं, म्हणजे ठिबकद्वारे बी दिलंय आणि फवारणीद्वारे पण केलेलं आहे.
बरोबर आहे, ड्रिप, बरोबर आहे,
मी शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की बुवा प्रोडक्ट एक नंबर दमदार आहेत आणि वा- वापरायला काही हरकत नाही, वापरायलाच पाहिजे.
वापरायला काही हरकत नाही, वापरायलाच पाहिजे. बरोबर आहे.
हो.
शेतकरी मित्रांनो, अवश्य वापरा. आपल्या ठिकाणी जर करप्याचा जर प्रकोप आढळत असेल तर त्या त्या ठिकाणी सुडो आणि मिलॅस्टिन, सुडो साधारण एक किलो आणि मिलॅस्टिन पाचशे एम एल आपल्याला हजारी ड्रिपनी सोडायचं आहे. तसेच नत्राच नत्राचं जर आपल्याला स्थिर करायचं असेल, फॉस्फरस विरघळणाऱ्या बॅक्टेरिया म्हणजे फॉस्फरसची उपलब्धता जास्त करायची असेल आपल्या जमिनीतून, तर त्या ठिकाणी बायोप्लिन आणि फॉस्फर्ट साधारण पाचशे पाचशे एम एल आपल्याला ड्रिपनी आपल्या सुरुवातीच्या अवस्थेत केळी पिकाला द्यायचा आहे. शेतकरी बंधूंनो, याचा अवश्य वापर करा. धन्यवाद.